बऱ्याच वेळेला काय होतं की काही लोक कोणाच्याही अंत्यविधी संस्कारासाठी गेलेले असतात आणि तो अंत्यविधी उरकून डायरेक्ट स्वतःच्या घरी जाण्याऐवजी वाटेत रस्त्याने जाताना एखाद्या भावकीच्या, नातलगाच्या, ओळखीच्या, मित्रमंडळीच्या परिवाराचे घर लागल्यामुळे भेटीसाठी, चहा पाण्यासाठी त्यांच्याकडे उतरतात. तर यामुळे अशा व्यक्तींना जेव्हा या बाबतीत विचारणा केली असता त्याला काय होतंय, आमचा बुवा या गोष्टींवर विश्वास नाही, सर्व निव्वळ अंधविश्वास आहे हा, असं सांगून मोकळे होतात. बरं, हे लोक फक्त वरवर इतर लोकांना शास्त्राबद्दल ज्ञान सांगत असतात, परंतु स्वतः मात्र अजिबात पाळत नाहीत. आणि मग होतं काय की या लोकांच्या परिवाराला आता जरी दिसत नसला ना तरी पुढे भविष्यात जाऊन मजबूत त्रास होतो, हलाखीची परिस्थिती उद्भवते. बरं, ज्यांच्या घरी हे लोक त्या अंत्यविधीवरून किंवा कधीकधी त्यांना सूतक असूनसुद्धा गेल्यामुळे जो परिवार ऑलरेडी या सर्व धार्मिक गोष्टी पावित्र्य पाळत असल्यामुळे यांनासुद्धा बऱ्याच वेळेला त्या निगेटिव्ह ऊर्जेचा सामना करावा लागतो, जेव्हा की या परिवाराची काही एक चुकी नसताना देखील. त्यामुळे स्ट्रिक्टली या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. अंधविश्वास आहे असं म्हणणाऱ्यांनी आपली शास्त्र, वेदपुराण ग्रंथ वाचावीत, त्यातूनसुद्धा आपल्याला शास्त्राविषयी बरीच माहिती मिळते. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर ज्या पद्धतीने आपण आपल्या कुलदेवीला सहपरिवार स्वस्थानी जाऊन भेट देतो, मनोभावे दर्शन घेतो, त्यानंतर तिथून निघताना आपण आपल्या परिवारासहित अन्य कोणाच्याही घरी जात नाही. मग भले वाटेत कोणत्याही भावकीचे घर असो किंवा कोणत्याही परिचिताचे घर असो, आपण काय करतो, डायरेक्ट आपल्या परिवारासहित आपल्या घरीच येतो. कारण पूर्वीपासून आपल्या खापर पंजोबांपासून सांगत आलेले आहेत की देव देवी आपल्याबरोबर आलेले असतात. त्यामुळे आपल्या घरी येताना आपल्या कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा आपल्या परिवाराला मिळून तसेच आपल्या वास्तूमध्ये आई कुलदेवी स्थानापन्न व्हावी हाच हेतू असतो, आहे की नाही? आणि हेच सत्य आहे, शास्त्र आहे. बरं, आता मगाचचं उदाहरण घ्या बरं. जेव्हा जे लोक कोणाच्या तरी अंत्यविधीसाठी गेलेले असतात ते अशौच, अपवित्र झालेले असतात, अंत्यविधीसाठी स्मशानात गेलेले असतात, जेव्हा की तिथे अनेक जीवात्मे शिवाय निगेटिव्ह ऊर्जेचा संचय असतो, वावर असतो. अशा संस्कारासाठी गेलेली व्यक्ती तेथील निगेटिव्ह ऊर्जेच्या संपर्कात आल्यामुळे त्या व्यक्तीचा औरासुद्धा मलिन होतो. शिवाय त्या व्यक्तीबरोबर तेथील अनेक जीवात्मे शिवाय निगेटिव्ह ऊर्जासुद्धा त्या व्यक्तीबरोबर आलेली असते. त्यामुळे अशा ठिकाणावरील निगेटिव्ह ऊर्जेचा स्वतःला शिवाय इतरांनासुद्धा त्रास किंवा कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये यासाठीच या विधीवरून निघाल्यानंतर शास्त्रात सांगितल्याप्रमाणे अगोदर डायरेक्ट स्वतःच्या घरी जाऊन डोक्यावरून अंघोळ करून पूर्ण शुद्ध होऊनच इतरांच्या वास्तूमध्ये जाऊ शकतात.
अशा शास्त्रीय पद्धतीने कार्य केल्यास कोणत्याही प्रकारे दोष लागत नाही, याची अवश्य काळजी घ्यावी. धन्यवाद.